नवी मुंबई बांगलादेशातून नोकरीचे आमिष दाखवून बेकायदेशीर मार्गाने आणलेल्या पीडित महिलेची वेश्या व्यवसायातून नवी मुंबई गुन्हे शाखेतील पोलिसांनी केली सुटका. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पृथ्वीराज घोरपडे यांनी Abraham Hedge, Freedom Firm N G O Pune यांनी दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी रात्री त्यांचे मोबाईलवरनं माहिती दिली की एक पीडित बांगलादेशी महिला हिनी तिची वेश्या व्यवसायातून सुटका करून पळाले असून ती उबेर कारमधून ऐरोली ते पनवेल जाणार असून तिला मदतीची आवश्यकता आहे, अशी माहिती त्यांना मिळाली. त्यांनी दिलेल्या माहितीवरून उबेर कारचा व पीडित महिलेचा शोध घेतला असता ते सीवूड ग्रँड सेंट्रल मॉलच्या समोरील रस्त्यावर मिळून आले. पीडित महिलेस विश्वासात घेऊन दुभाषीमार्फत चौकशी केली असता तिने सांगितले की तिला तिच्या गावच्या शेजारील इसम तुलिफ उर्फ आमिर याने फसवून नवी मुंबईमध्ये नेरूळ येथे किराणाकाम, घरकामासाठी मुली पाहिजेत असे सांगून आणले व तिला तिच्या एकटेपणाचा फायदा घेऊन सोबत आलेल्या इसम तुलिफ उर्फ आमिर याने आपण पती पत्नीसारखे राहून असे बोलून तिच्यासोबत सोबत जबरी संबंध केले. त्यानंतर तिला ग्रँट रोड येथील कृष्णा हॉटेल येथे विकले. त्यानंतर तिला पुन्हा एकदा नेरूळ येथे बिल्डिंगच्या खाली दोन इसमांना बोलून विकले गेले. पीडित महिला हिने हॉटेलमध्ये आलेल्या कस्टमरच्या मदतीने उबेर कार करून पनवेलच्या दिशेने येत असताना तिने उबेर चालकास सर्व प्रकार सांगितल्यावर उबेर चालकाने एन जी ओ यांना संपर्क करून एन जी ओ यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी पीडितेकडे चौकशी करून तिला बांगलादेश येथून नोकरी लावतो म्हणून फसवून आणणारा इसम तुलिफ उर्फ आमिर तसेच त्याची बहीण शेफाली हे पनवेल येथे येणार असल्याबाबत माहिती मिळाल्यावरून पीडितेच्या मदतीने त्यांना पनवेल येथून दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजता पोलिसांनी ताब्यात घेतले. सदरची कारवाई माननीय अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नवी मुंबई व सह पोलीस आयुक्त ए एच टी यू गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक पृथ्वीराज घोरपडे, महिला पोलीस अलका पाटील, पोलीस हवालदार एकशे बत्तीस मंडोळे, पोलीस शिपाई चव्हाण, पोलीस शिपाई कोलते, पोलीस शिपाई ठाकूर, पोलीस नाईक भोये या सर्व टीमने ही कामगिरी पार पडली.